नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी सविता लबडे. तर आज आपल्याला ओरिओ बिस्किटपासून मस्त असा केक बनवायचा आहे पंचचा. आणि आता नाताळची सुट्टी आहे, नाताळा उद्या सण आहे 26 डिसेंबर, त्यामुळे लहान मुलांना अगदी केक खाण्याची इच्छा असते किंवा चॉकलेट खाण्याची इच्छा असते. तर आज आपण मस्त असा ओरिओ बिस्किटपासून केक बनवणार आहे. तर हा 10 रुपयाला एक बिस्किटचा पुडा आहे. तर आपण आता याच्यापासून मस्त केक बनवणार आहे. तर आता आपल्याकडे इथे कुकर आहे. या कुकरमध्ये खड्याचं मीठ किंवा तुमच्याकडे बारकं मीठ असेल तरी चालेल. मी इथं खड्याचं मीठ घेतलेलं आहे. तर इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यावर एक थाळी ठेवायची. जर तुमच्याकडे थाळी नसेल तर तुम्ही डिश वापरली तरी चालेल. या साईजची डिश अशी पालथी घातली तरी चालेल. माझ्याकडे थाळी आहे म्हणून मी ही थाळी ठेवलेली आहे. तर इथं आपण हा कुकर पहिला आपण गरम करायला ठेवणार आहे. एक ते 10 ते 12 मिनिटासाठी आपण कुकर गरम करून घेणार आहे. गॅस जरा थोडासा बारीक ठेवायचा आहे. तर इथे हे बिस्किट आता आपण याची क्रीम काढून घेणार आहे. ती क्रीम साईडला काढून ठेवायची, हिचा पण आपण उपयोग करणार आहे नंतर. हे बघा, एवढी क्रीम निघालेली आहे. आता ही आपण क्रीम साईडला ठेवून घेणार आहे. आणि हे जे बिस्किट आहे ते आता बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये करून घ्यायचे. हे बघा, असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे. आता यामध्येच आपल्याला 2 चमचे साखर टाकून घ्यायची. साखर नाही टाकली तरी चालते, पण साखर थोडीशी 2 चमचे आपण टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं दूध, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. नंतर लागलं तर आपण वापरणार आहे. हे बघा, असं एकदम बारीक बेटर करून घेतलेलं आहे, छान झालेलं आहे. तर इथं आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा विनो पावडर टाकून घ्यायची आणि त्यावर आपल्याला थोडंसं दूध सोडून घ्यायचं आहे, 1 चमचा. आता हे सर्व आपल्याला एका दिशेने फेटायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं बेटर. हे चांगलं एका दिशेने असं फेटून घ्यायचं. आता आपल्याकडे इथं हा ट्रे, ह्या ट्रेला चांगलं तेल लावून घ्यायचंय. तुमच्याकडे गोल असेल तर गोल याच्यामध्ये केलं तरी चालेल किंवा एखाद्या डब्यामध्ये जरी केलं तरी. आता इथे मी इथं बेटर कागद घेतलेला आहे. हा मी ह्या साईजचा चौकोनी कापून कट करून घेतलेला आहे. आता इथे हा लावून घेतलेला आहे. याला सुद्धा आपल्याला वरून तेल लावायचं आहे.
आता हे याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असं सेट करून घ्यायचं जरा. आणि आता आपल्याला कुकरमध्ये कुकरसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. एक अर्धा तास आपण याची वाट बघूया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर केक बघणार आहे आपण. आता या क्रीममध्ये थोडंसं अगदी 2 चमचे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. ही चांगली अशी मेल्ट करून घ्यायची आणि एक फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. थंड झाल्यावर आपण याचा वापर करणार. हे बघा, आता आपले 30 मिनटं झालेले आहे. केक पण झालेला आहे. आपण चेक करूया. हे बघा, काहीच चिटकलं नाही, याचा अर्थ आपला केक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि जरा थोडासा थंड होऊन देऊ. हे बघा, आपला केक झालेला आहे. आता आपण याचे साईड सैल करून घेणार आहे सुरीच्या साहाय्याने. थंड पण झालेला आहे चांगला. आता आपण ह्याला पलटी करून घेऊया. आता हा बटर पेपर जो आहे तो आपण अल्लात काढून घेऊया. छान केक झालेला आहे. परत आपण सरळ करून घेणार आहे. आता ही जी क्रीम आपण साईडला ठेवली होती ती चांगली मेल्ट करून घ्यायची. ती आता आपण ह्या केकवर ठेवून घेणार आहे. असं अर्ध्या साईडने आपण डेकोरेट करणार आहे. आणि आता एक 5-10 मिनटं पुन्हा आपल्याला हा केक चांगला मुरण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. जेलीचे चॉकलेट. घरच्या घरी आपला केक तयार झालेला आहे लहान मुलांसाठी. हा केक मी ओरिओ बिस्किटचा बनवलेला आहे. अगदी 4 ते 5 बिस्किटच्या पुड्यांपासून इतका सुंदर केक झालेला आहे आणि एकदम पंच झालेला आहे. बघा, दाबतो सुद्धा. हे बघा, एकदम असा मऊ झालेला आहे. आता हा केक मी एक 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आणि मी हा केक बनवलेला आहे, कसा वाटला तुम्ही सुद्धा करून बघा आणि खाऊन बघा कसा झालेला आहे. तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करत चला. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.